You by Chitale Bandhu.
Headline नंतर राज्याच्या राजकारणातली या क्षणाची सर्वात मोठी बातमी एबीपी माझावर. राज्यात पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप होऊ घातलाय. शिवसेना ठाकरे पक्षाचे सहा खासदार उद्धव ठाकरेंची साथ सोडून Eknath Shinde च्या शिवसेनेला जाऊन मिळणार असल्याची खात्रीलायक माहिती एबीपी माझाच्या हाती आहे. हे पक्षप्रवेश अगदी लवकरच होणार आहेत अशी सूत्रांची माहिती आहे. शिवसेनेनं ऑपरेशन टायगरची तयारी जवळपास पूर्ण केली आहे. उद्धव ठाकरेंचे सहा खासदार शिंदेंच्या संपर्कात आहेत. सध्या ठाकरेंचे नऊ खासदार लोकसभेत आहेत. त्यापैकी सहा खासदार शिंदे गटात दाखल होऊ शकतात असं समजतंय. या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी अभिषेक मुठाळ आपल्या सोबत आहेत. अभिषेक, राज्यात पुन्हा एकदा मोठ्या राजकीय भूकंपाची शक्यता आहे. शिवसेना ठाकरे पक्षाचे कोणते खासदार आता शिंदेंच्या संपर्कात आहेत? हा पक्षप्रवेश कधी होऊ शकतो?
एकूण यामध्ये पाहायचं तर ऑपरेशन टायगर हे शिवसेनेकडनं लॉन्च करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं आणि याची वारंवार ज्या घटना आहेत त्या देखील आपल्याला होताना पाहायला मिळाला. तशा प्रकारची विधानं देखील आपल्याला शिवसेनेच्या मंत्र्यांकडनं होताना दिसलेली होती आणि एकूणच या संदर्भातली मोहीम जी आहे ती कुठेतरी पुढं गेल्याचं आपल्याला दिसतं आहे. ऑपरेशन टायगर अंतर्गत जे शिवसेना उबाठाचे खासदार आहेत ते सहा खासदार हे शिवसेनेच्या एकूण पक्षप्रवेश जो आहे तो त्यांचा आपल्याला होताना पाहायला मिळू शकतो. पुढील अधिवेशनामध्ये किंवा मग जे अधिवेशन काळ असेल पुढचं त्यामध्ये हे सगळे पक्षप्रवेश असेल हे होताना पाहायला मिळू शकतात. Eknath Shinde च्या शिवसेनेच्या हे सहा खासदार संपर्कात असल्याची माहिती देखील आपल्याला यामध्ये मिळते आहे. दुसरीकडे पाहायचं तर यासाठी एकूणच सहा खासदार जे आहेत ते दिसत आहेत. एकूण पक्षांतर बंदी कायदा आहे आणि या पक्षांतर बंदी कायद्याअंतर्गत जर का पाहायचं तर नऊ पैकी सहा खासदार हे येणं बंधनकारक होतं, नाहीतर एकूण त्यांची जी खासदारकी आहे ती देखील रद्द होताना पाहायला मिळू शकली असते आणि त्यामुळेच या सगळ्या घटनांना कुठेतरी आपल्याला वेळ देखील लागल्याचा पाहायला मिळत आहे. अनेकदा वारंवार ऑपरेशन टायगर संदर्भात बोललं गेलं, मात्र कुठंतरी या सगळ्या गोष्टी पुढे जाताना दिसलेल्या नव्हत्या. एकूणच यातले अनेक खासदार हे कुठंतरी तयार नव्हते आणि त्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न सध्याला झालेला दिसतो आहे आणि यात सहा खासदार असल्याची माहिती देखील सूत्रांच्या हवाल्यानं मिळते आहे. काही दिवसातच या संदर्भातला पक्षप्रवेश पार पडत या सगळ्या जो ऑपरेशन टायगर आहे ही मोहीम फत्ते करण्याचा प्रयत्न शिवसेनेकडनं आपल्याला होताना पाहायला मिळणार आहे आणि याला कुठेतरी भाजपची देखील साथ मिळाल्याचं दिसतंय.
नक्कीच नक्कीच अभिषेक, येणाऱ्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणात काय घडामोडी घडतात याकडे आपलं लक्ष असेलच. धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.